नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीबरोबरच कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये निवृत्ती शिक्षक आणि DED BEd यांना देखील या भरती अंतर्गत सामावून घेतलं जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये केवळ पात्रता पाहणार आहोत, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे या संदर्भात देखील आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या झालेल्या निर्णयानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा DED BEd धारक बेरोजगार शिक्षक असेल आणि अशा प्रकारे त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. एक शिक्षक असणार आहे रेग्युलर जे गव्हर्नमेंट भरती अंतर्गत लागलेले आहे ते, आणि दुसरे शिक्षक एकतर सेवानिवृत्त असतील किंवा यामध्ये DED BEd धारक शिक्षक असणार आहेत. तर याची पात्रता येथे देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब आहे, तर सेवानिवृत्त शिक्षक यांच्यासाठी 70 वर्षे वयोमर्यादा राहणार आहे आणि त्यानंतर मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाला शिक्षक असावा. करार पद्धतीने सदरची भरती प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर त्यांना ज्या गटासाठी ज्या शाळेमध्ये अध्यापनाचं काम मिळेल त्यासाठी त्यांनी अध्यापन यापूर्वी केलेलं असलं पाहिजे. तर यामध्ये सुरुवातीला नियुक्ती ही एका शैक्षणिक वर्षासाठी राहणार आहे. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी रिन्यू करता येणार आहे. लक्षात घ्या, जास्तीत जास्त 3 वर्ष सेवा करावी लागेल किंवा वयाच्या 70 वर्षापर्यंत अगोदर जे घडेल ते तुम्हाला येथे ग्राह्य धरावे लागणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही येथे पाहू शकता, तर यामध्ये सदरचा जो करार आहे तो कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धतीने असणार आहे. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असला पाहिजे. त्यानंतर जे कॅन्डिडेट DED आणि BEd धारक आहेत तर यांच्यासाठी सूचना आहेत, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहणार आहे. DED व BEd अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नियुक्ती देण्यात आली असल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गांतर्गत सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे नियम सेवेत व इतर कोणताही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसणार आहे. तर ही महत्त्वाची नोटीस आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरती असेल त्यामध्ये परमनंट किंवा नियुक्ती मिळेल याचा अधिकार BEd किंवा DED कॅन्डिडेटला नसणार आहे. तर साधारणतः दरवर्षी जे मानधन आहे ते 15,000 रुपये मिळेल. यामध्ये 12 रजा देय असणार आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक राहील आणि बंधपत्र व हमीपत्र नियुक्तीच्या काळात करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहणार आहे. अध्यापनाचे तास व इतर नियमित शिक्षकांप्रमाणे असणार आहे. तर लक्षात घ्या, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट ती भरती सुरू झाली आहे की नाही हे तुम्ही कसं पाहाल? सध्या नागपूर आणि बुलढाणा या ठिकाणी ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमच्या तालुक्याला जी पंचायत समिती आहे ज्या ठिकाणी शिक्षण विभाग आहे तर या शिक्षण विभागामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. शिक्षण विभागामध्ये गट शिक्षणाधिकारी असतील यांच्याकडे जाऊन तुम्हाला माहिती घ्यायची आहे. तर सदरची भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर या बुलढाणा आणि नागपूर आहे तर यांची भरती प्रक्रिया मुदत संपलेली आहे. इतर सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण माहिती अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.